ईव्हीएम हटवा लोकशाही वाचवा, काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर आक्रमक, माणगावमध्ये आंदोलन. विधानसभेत हाती आलेल्या निकालात तफावत झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर महाविकास आघाडीसह अपक्ष आणि बंडखोर उमेदवारांचा पराभव झाला. मतांची आकडेवारी मिळतीजुळती नसल्याने ईव्हीएम संदर्भात राज्यात ठिकठिकाणी उठाव करण्यात आला. काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर यांनी माणगावमध्ये एक दिवसीय ईव्हीएम हटाव लोकशाही वाचवा असा नारा देत प्रशासनाचे लक्ष केंद्रित केले. ईव्हीएमच्या महाघोटाळ्याने महाराष्ट्र हरला, मतदार राजा तू आज सावरला नाही तर उद्या गुलामीत हरवशील, अशा आशयाचे मजकूरसुद्धा ठाकूर यांनी बॅनरवर छापून सर्वांचे लक्ष केंद्रित केले. या आंदोलनात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे ईव्हीएम संदर्भातील मजकूर असलेले पोस्टर हातात पकडून निषेध केला. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Mangaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.